प्रत्येक घरात त्रास देणारी व्यक्ती हे आई वडील, सासू सासरे, नवरा किंवा बायको किंवा बऱ्याचदा स्वतःची मुलं देखील असतात. मग अशा वेळी आपलं डोकं कसं शांत ठेवावं? मग अशा वेळी हा विचार करावा की आपण नेमकं कोणासाठी जगतोय आणि का जगावे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, घरात त्रास देणारी व्यक्ती असेल तर सततच्या कटकटींपासून डोकं शांत ठेवण्यासाठी आज आपण काही गोष्टी पाहणार आहोत. प्रत्येकालाच घर म्हणजे आपुलकी, प्रेम, मायेचं छत्र असावं अशी एक अपेक्षा असते. पण जेव्हा घरातीलच व्यक्ती नेहमी टोचून बोलणारी, अवहेलना करणारी, अपमान करणारी आणि तिरस्कार करत असेल तेव्हा मात्र आपल्या सहनशक्तीचा हा अंत होतो आणि असं वाटतं की या जगात आपण एकटेच पडलोय का? कोणीही आपलं ऐकत नाही, आपल्याला समजून घेत नाही. अनेक वेळा हे त्रास देणारी लोकं आईवडीलच असतात, कधी सासू सासरे देखील असतात, कधी स्वतःचा नवरा असतो, कधी बायको असते, तर कधी आपलीच मुलं असतात. मग असा विचार करा मित्रांनो, आपल्याला असं वाटू लागतं की तो बाहेरच्या लोकांचा त्रास परवडला पण घरातल्यांची कटकट नको. घरातल्या व्यक्तीने त्रास द्यायला सुरुवात केली की मनाने अगदी खचून जायला होतं. समोरची व्यक्ती आपल्याला सतत चुकीचं समजून दोष देत राहते आणि सारखं सारखं काहीतरी बोलून आपल्या मनाला मात्र वेदना देत राहते. मग मनात विचार येतो की देवा, मी असं काय चुकीचं केलं आहे, मी सहन तरी किती करावं? आणि त्याच वेळेस हेही लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं मानसिक स्वास्थ्य हे खूप मजबूत असणं गरजेचं आहे, ते आपल्याच हातात आहे. त्यामुळे अशा परिस्थितीतही आपलं डोकं शांत ठेवणं हे खूप गरजेचं असतं. तणावात काहीही निर्णय घेतला तर नातं तुटतं, मनशांती हरवते, मनाला दुःखाचा डोंगर तयार होतो. डोकं गरम झालं की आपण चुकीचे निर्णय घेतो आणि त्याचा परिणाम हा नात्यानं होतो. नातं तोडणं म्हणजे घर सोडणं नाही. मग अशा वेळीस तणावात काहीही चुकीचा निर्णय घेतला जातो आणि नातं तोडून मनाला दुःखाचा डोंगर निर्माण करतो. डोकं शांत गरम झालं की चुका होतात, शब्द असे सुसाट वेगाने सुटतात की नात्यांमध्ये देखील दुरावा येतो. मित्रांनी मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की जर घरातीलच एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होत असेल तर आपलं डोकं शांत राहून नातं कसं जपायचं किंवा डोकं शांत कसं ठेवायचं. तर सर्वात प्रथम समोरच्याच्या बोलण्याला वैयक्तिकरित्या घेऊ नका, त्याचा परिणाम खूप खोलवर होतो. कधीकधी लोक स्वतःच्या नैराश्यामुळे, दुःखामुळे हा इतरांवर राग काढतात. त्यांनी तुमच्यावर टीका केली, रागावले, चिडचिड केली म्हणजे तुमचंच काहीतरी चुकलं आहे त्याचा अर्थ असा अजिबात होत नसतो. म्हणून त्यांनी काही बोललं तर त्यावर तुम्ही लगेच प्रतिक्रिया देऊ नका. त्यांचं सगळंच बोलणं तुम्ही मनावर अजिबात घेऊ नका किंवा त्रासाचा डोंगर हा वाढत देऊ नका. लक्षात ठेवा, जर कोणी तुमच्यावर चिखल फेकला तर तुम्हीही चिखल फेकाल का, की स्वतःला स्वच्छ कराल आणि पुढे जाऊन स्वतःला प्रसिद्धीकडे न्याल. एवढ्या खालच्या थरावर तुम्ही उतरू नका. त्यांचं मन जळतंय म्हणून ते तसं वागतायत. आपल्याला असं जळत बसायचं नाही. ते काय बोलतात ते ऐकून घ्या, पण तुमचं मन मात्र गढूळ करू नका. हे त्यांच्या मनातलं दुःख आहे असं समजून शांत राहा. जे लोक सतत बोलत राहतात तेच आतून कमकुवत असतात. त्यांना त्यांच्या शब्दांनी नाही तर आपल्या शांततेने हरवता आलं पाहिजे. शांत राहणं म्हणजे कमकुवत आहे असं नका समजू, तर ते एक शस्त्र आहे. यासाठी मनात ठरवा, समोरचा काहीही बोलू दे, पण मी मात्र माझी मनशांती अजिबात सोडणार नाही. ते बोलतील तेव्हा दुःख होईल, पण पुन्हा पुन्हा स्वतःला शांत राहायला शिकवा. त्यांचं बोलणं म्हणजे त्यांच्या मनातील घाण आहे आणि ती घाण आपल्या डोक्यामध्ये अजिबात उतरू द्यायची नाही. हे मात्र मनाशी ठरवलं की अर्धयुद्ध हे तुम्ही जिंकलाच म्हणून समजा. सर्वात प्रथम म्हणजे संवाद कमी करा, जास्त बोलू नका. बोलणं कमी करा, पण जेवढं बोलाल ते समजूतदारपणाने बोला. जेव्हा समोरचा सतत त्रास देतो, टोचून बोलतो, तेव्हा आपल्यालाही काहीतरी उत्तर द्यावं असं वाटतंच. पण अशा वेळी उलटसुलट बोललं की हा वाद पेटतो. त्यापेक्षा शांतपणे समजावून सांगणं जास्त प्रभावी ठरतं. माझं बोलणं या व्यक्तीला ऐकून समजत नाही ना, मी जास्त बोलणार नाही, हे धोरण ठेवा. पण गरजच पडली तर दोन वाक्यात आपली बाजू ही ठामपणे मांडा. तुम्ही काय वाटेल ते बोला, पण मला हे असं बोलणं योग्य वाटत नाही. ही एक साधी गोष्ट आहे आणि हे एक साधं वाक्य वापरा. तुमचा आवाज मोठा ठेवा. आवाज हा मोठा ठेवू नका, पण शब्द मात्र वजनदार असावेत. संवाद टाळा असं नाही, पण सतत उत्तर देऊन स्वतःला नको तो त्रास करून घेऊ नका. दोन शहाण्यांचं बोलणं घर सावरतं, पण एक जरी विचित्र व्यक्ती असला तरी घराची हवाच बिघडते. दुसऱ्यांचं मन दुखवून कधीच स्वतःला काहीही मिळत नाही. जेव्हा आपण शांत राहतो तेव्हा समोरच्यालाही कदाचित स्वतःच्या शब्दांची जाणीव होऊ लागते. संवादाचा उपयोग हा समाधानासाठी करा, संघर्षासाठी अजिबात नाही. म्हणून समजूतदारपणा हेच तुमचं हत्यार आहे. बोलायला शिका, पण वेळ पाहून, परिस्थिती पाहून आणि योग्य शब्दांची निवडून करून. स्वतःला लक्ष केंद्रित करा, समोरच्यावर नाही. ते काय बोलतात, कसं बोलतात, कसं वागतात हे सतत मनात घेत राहाल तर तुमचंच मन थकून जाईल. त्यापेक्षा मी काय करत आहे, मला कसं काय करायचं आहे यावर लक्ष केंद्रित करा. आपली मानसिकता सुधारली की समोरच्याचं वागणं आपल्याला परिणाम करत नाही. जेव्हा आपण आपल्या जीवनात सकारात्मक गोष्टी करत असतो तेव्हा मन शांत राहतं. विक्षिप्त माणसं आपल्याला चिडवण्यासाठी नवीन नवीन कृत्य लढवतात, पण आपण जर आपल्या कामात, ध्येयात, नोकरीत किंवा एखाद्या छंदात स्वतःला गुंतवले तर त्यांच्या वागण्याचा आपल्यावर काहीच परिणाम होत नाही.
स्वतःचं मन, आरोग्य, काम याकडे लक्ष दिलं की त्रास देणारेही हळूहळू कंटाळतात. त्यांचं वागणं बदलणं आपल्या हातात नाही, पण त्यावर काय प्रतिक्रिया द्यायची हे मात्र आपल्या हातात नक्की आहे. म्हणून त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देणं किंवा लक्ष देऊन त्रास करून घेऊ नका. आपली ऊर्जा, वेळ आणि विचार हे चांगल्या गोष्टींसाठी वापरा. जिथे शक्य असेल तिथे अंतर ठेवून राखा. घरातले नातेसंबंध जपणं गरजेचं आहे, पण जर रोजच्या रोज त्रास होतोय जर थोडं अंतर ठेवणंही आवश्यक आहे. मग इथे अंतर म्हणजे शारीरिक तर ठेवू शकत नाही, तर मानसिक अंतर. त्यांच्या प्रत्येक शब्दाला, प्रत्येक हालचालीला मनात लावून घेणं थांबवा. दिवसभर एकाच माणसाशी चर्चा, भांडण, वाद घालत बसाल तर मन सैरभैर हे होतंच. आपल्या विचारांना थोडी विश्रांती द्या. सतत नकारात्मक माणसांभोवती राहिलं की आपलं मानसिक आरोग्यही बिघडतं. शांत राहणं आणि थोडं दूर राहणं म्हणजे भांडण टाळण्याचा उपाय असतो. म्हणून जिथं शक्य असेल तिथं दुरूनच नमस्कार हे धोरण कायम लक्षात ठेवा. जिथं शांतता मिळते अशा गोष्टी लोक विचारांकडे वळा. स्वतःसाठी वेळ काढणं, चांगल्या गोष्टींत मन गुंतवा. थोडं त्या वातावरणातून बाहेर येण्याचा प्रयत्न करा. त्या घुसमटीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधा. घरात रोज एकसारखं वातावरण, त्यांचं माणसांची वाईट वागणूक हे सगळं मनावर ताण आणतं. अशा वेळी काही वेळ घराबाहेर जाणं हे गरजेचं देखील असतं. फिरायला जा, मोकळ्या हवेत श्वास घ्या किंवा एखादं आवडतं काम करा. जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा वातावरण बदलतं आणि मनाला नवी ऊर्जा मिळते. हे बाहेर जाणं म्हणजे घर सोडून पळून जाणं नव्हे बरं का, तर स्वतःच्या मनाला थोडा ब्रेक देणं. मित्रांनो, डोकं गरम झालं की जरा घराबाहेर गार वाऱ्यात ते थोडं थंड करून यावं. यासाठी बागेत फिरा, मंदिरात जा, मित्रांशी गप्पा मारा. शेत असेल तर तिथे जा, तिथे एक चक्कर मारून या. काहीही करा, पण रोजचं टेन्शन झटकून टाका. मनात शांतता मिळाली की घरातलं वादग्रस्त वातावरणसुद्धा आपल्यावर जास्त प्रभाव टाकत नाही. त्याच घरात राहून त्रास सहन करणं म्हणजे स्वतःच्याच मनाला दररोज मारणं. म्हणून अधूनमधून थोडा वेळ का होईना हा स्वतःसाठी काढा आणि बाहेर फिरायला जा. हसण्याचं काहीतरी कारण शोधा. टेन्शनमध्ये माणूस झुरतो आणि घरातच त्रास देणारी व्यक्ती असेल तर अजूनही कोलमडतो. म्हणूनच हसण्याचं काहीतरी कारण शोधा. जेव्हा तुम्ही हसता तेव्हा तुमचा स्ट्रेस, त्रास देणाऱ्यालाच समोरच्याला त्रास वाटतो. तुमचं हसणं हे तुमचं शस्त्र आहे. कॉमेडी कार्यक्रम बघा, हलकी फुलकी पुस्तकं वाचा, मित्रांबरोबर वेळ घालवा. दैनंदिन जीवनात थोडा वेळ असा ठेवा की जिथं तुम्हाला हसू येईल. हसणं म्हणजे मूर्खपणा नाही बरं का, ते तुमचं मन शांत समाधानी करण्याचं एक उत्तम साधन आहे. घरातलं वादग्रस्त वातावरण बदलायला आपल्यालाच काहीतरी वेगळं करावं लागतं. हसणं हे तुमच्या मनाचं औषध आहे.
हसताना मन शांत क्षण का होईना फुलतं, ते तुमचं बळ आहे. जे त्रास देतात त्यांच्याशी भांडण न करता हसून पुढे जा. तुमचं हास्य हेच तर त्यांच्यावर किंवा त्रासावर उत्तर आहे. तो वाईट वागतोय म्हणून तुम्हीही वाईट वागू नका. समोरचा वाईट वागला म्हणजे आपणही त्याच्या पायरीवर जायचं नाही. समोरचा माणूस कितीही वाईट वागला म्हणून आपणही त्याच्यासारखं वागलो तर त्याच्यात आणि आपल्यात फरक काय उरणार आहे? म्हणून मी वाईट वागणार नाही हे आधी मनाशी पक्कं करा. वाईट माणसांशी भांडून कोणालाही जिंकता येत नाही, पण जर तुम्ही संयम ठेवलात तर मात्र तुम्ही आधीच जिंकला. सतत त्रास देणाऱ्या माणसामुळे तुमचं वागणं बिघडू नका. तुमच्या स्वभावात गोडवा ठेवा, भले दुसऱ्याचं बोलणं तिखट असो. संयम ठेवणं म्हणजे दुर्बलता नाही, तर ती एक ताकद आहे. मी कुणासाठी जगतोय हे आठवत राहा. कधीकधी असं वाटतं की काय उपयोग, कोणासाठी जगावे, एवढा संयम ठेवून देखील त्रासच होतोय, कोणासाठी करायचं, कोणासाठी जगायचं. पण एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, मी कोणासाठी जगतोय? तुमचं एखादं जवळचं स्वतःचं मूल असू शकतं, तुमच्या प्रेमाची माणसं असू शकतात, तुमचा जोडीदार असू शकतो, तुमचं एखादं मूल, प्रेम करणारे आईवडील देखील असू शकतात किंवा स्वतःचं स्वप्न असू शकतं. त्यांच्यासाठी जर तुम्ही महत्त्वाचे आहात ना, तुम्ही तुमचं जीवन नीट जगलात तर तुमच्यामुळे त्यांच्या जीवनावर, जे तुमच्यावर अवलंबून असलेल्या अनेकांचं जीवन हे चांगलं होणार आहे. म्हणूनच नकारात्मक माणसांच्या बोलण्याला फार महत्त्व देऊ नका. जेव्हा मनात अशा सकारात्मक गोष्टी असतात तेव्हा घरातलं तणावाचं वातावरण आपल्याला फारसा परिणाम करत नाही. जगण्याचं कारण आठवून जगणं हे फार मोठं बळ देतं. स्वतःचं ध्येय, आपली माणसं, आपले स्वप्न यांना जपायला शिका. अपेक्षा या कमी ठेवा, आपोआपच समाधान हे जास्त मिळेल. घरात बऱ्याचदा त्रास देणारी व्यक्ती असते आणि आपण मात्र जेव्हा आपण अपेक्षा ठेवतो अशा लोकांकडून की हा माणूस कधीतरी समजून घेईल, माझी काळजी घेईल, अशी अपेक्षा आपण करत राहतो. पण जेव्हा तसं होत नाही तेव्हा मात्र आपल्याला त्रास हा जास्त होतो, आपली नाराजीही वाढते, आपण आतल्या आत दुःखी होत राहतो. म्हणून आपण सर्वात आधी अपेक्षा ठेवणं बंद करा. ज्यांचं वागणं रोजचंच त्रासदायक आहे त्यांच्या हातून चांगलं होईल अशी अपेक्षा आपण का करायची? एक सूत्र कायम लक्षात ठेवा, कमी अपेक्षा असेल तर जास्त समाधान हे मिळतं. घरात शांतता हवी असेल तर समोरच्याला बदलण्याची अपेक्षा सोडून द्या. देवाशी बोला. माणसांशी बोलण्यापेक्षा सर्वात उत्तम म्हणजे देवाशी बोला, तिथे जास्त समाधान मिळेल. जेव्हा घरात कोणी आपलं ऐकत नाही, समजून घेत नाही, तेव्हा देवाशी संवाद साधा, प्रार्थना करा, तुमच्या मनातली गोष्ट त्याला सांगा. कारण देवाकडे तक्रार करता येते, रागही व्यक्त करता येतं, मन देखील हलकं करता येतं आणि उत्तर मिळालं की समाधानही मिळतं. नामस्मरण करा. देवाबरोबरचा संवाद हा मनाला खूप हलकं करतो. प्रार्थना केल्याने समस्या दूर होतात आणि मानसिक बळही मिळतं. त्या बळावर तुम्ही घरातला तणाव हा हाताळू शकता. कधीकधी जेव्हा माणसं समजून घेत नाही तेव्हा देवाला साक्षी ठेवून आयुष्यात चालावं लागतं. म्हणून मनातलं दुःख देवाशी शेअर करू नका. जे काय आहे ते देवाशी शेअर करा, तोच तुम्हाला मनशांती देईल. मित्रांनो, घरातला त्रास देणाऱ्या व्यक्तीमुळे जगणं हे कठीण वाटू लागतं, पण अशा वेळी डोकं शांत ठेवणं फार गरजेचं असतं. यासाठी संवाद कमी करा, समजूतदारपणा ठेवा, स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा, समोरच्याच्या बोलण्यावर नाही. हव्या त्या ठिकाणी थोडं अंतर ठेवता आलं पाहिजे. हसण्याचं कारण शोधा, तेच तुमचं औषध आहे. स्वतःचं वागणं हे नेहमी शुद्ध ठेवा. दुसऱ्याचं वाईट वागणं बघून आपण वाईट नको व्हायला. मी कोणासाठी जगतोय हे नेहमी आठवा. कोण माझ्यावर अवलंबून आहे त्या लोकांचा विचार करा आणि त्या माणसांसाठी स्वतःला सांभाळा. अपेक्षा कमी करा, समाधान जास्त मिळवा. तुमचं मन, तुमचं आरोग्य, तुमचा आनंद आणि समाधान यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात. घरात वाईट वातावरण असलं तरी जगणं थांबवता येत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, योग्य वाट आपल्यालाच निवडावी लागते. त्यामुळे अशा परिस्थितीत आपलं डोकं शांत ठेवणं खूप गरजेचं असतं आणि या सगळ्या गोष्टी करणं आणि त्यावर उपाय सतत मनात ठेवा आणि लक्षात ठेवा, शांत राहणं ही तुमची कमजोरी नाही, तर ती एक ताकद आहे. त्यामुळे शांत राहून समोरच्याला उत्तर द्या आणि समोरच्याला गप्प करा. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे सकारात्मक विचार कसे वाटले? आजचे विचार जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन विचारांसोबत लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.